आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडा मालकीन उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड आणि आपल्या समवेत शेठजी पण आहेत. शेठजी नमस्ते, ताई नमस्ते. आणि आज जे खरे हिरो ठरलेले आहेत मैदानातले ते म्हणजे आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर, ऑलराऊंडर आहेत ते, ऑलराऊंडरच खरोखर आहेत.
नमस्ते.
काय सांगाल ताई, आज कसा आनंद आहे?
आनंद आहे, आप्पाचं स्वप्न पूर्ण झालं.
हां
आप्पाला बकासूरची गाडी आणायची होती आणि आप्पा आमच्या हक्काचा ड्रायव्हर, पण आज आप्पाला योग आला आणि आप्पाने एक नंबर केला, त्याचा जास्त आनंद आहे.
हां हां बर हां
स्वप्न पूर्ण झालं, डबल महाराष्ट्र केसरी झालं कंटिन्यू 4-5 दिवसाच्या अंतरानं आनंद आहे.
हां आनंद आहे
टॉपच्या बैला बरोबर.
हो,
टॉपच्या बायला बरोबर. आणि काय बाकी अजून कशी जोडी पळावली त्याने आज रुद्र आणि बकास?
आज हो गाडी लय छान पळाली, खाली सुट्टीलाच लय वळवळ करायला लागली. म्हणलं अरे देवा, आता इथे एवढं दमवायला लागल्यावर कसं व्हायचं.
बर
पण आप्पाने, आप्पा सोडा ड्रायव्हर, आणि आप्पाच सध्या लक पण लय चांगलं चालू आहे.
बरं. आणि आज तुमची हे पण राजा पण राहिला गुलालात, काय सांगाल, आनंद आहे?
हो, आनंद आहे का राजा गुलालात राहिला, चांगली गाडी पळाली, सेमी चांगला काढला. आज आमची जर्शी एक नंबर झालीच की.
हां
काय जावा जावा राजा पळाला तवा तवा आता गुलाला आणि तवा कमबॅक पुन्हा एकदा स्पीड दाखवलं राजाने पुन्हा एकदा.
गाडी गुलालात राहिली, पुष्कळ म्हणजे पुष्कळ आहे, समाधान आहे मी.
दररोज नंबर.
मला कधी कधी वाटतं नाही सगळं आपल्यालाच नको आहे, सगळ्यांनी मिळून मिसळून.
सगळीकडे नंबर फिरून यायला पाहिजे.
हो
बघा बघा, हाच विचार करायला पाहिजे सगळ्यांनी.
बरोबर आहे.
आज ड्रायव्हरांनी गाडी मारली, कसं वाटतंय?
बाकीच्या बैलगाड्या मालकांचा स्पिरिट वाढतं.
हा स्पिरिट वाढतं, बरोबर आहे.
आज ड्रायव्हरांनी गाडी जेव्हा बकासूरच्या गाडी सकाळी बसला, काय आनंद होता, क्षण काय होता?
नाही, आनंद वाटला कारण लय इच्छा होती त्या बैलाची गाडी हाणायची.
हं.
योगायोगानं घडलं, मस्त वाटलं गाडी.
दुपारी तुम्ही मुलाखत दिली मला बकासूरच्या शेजारी बसून, एकटंच होता तुम्ही आणि तुम्ही हळूच काय म्हणला, देवाची कृपा होती बाबा, आज गुलाल लागू दे कपाळाला. खरंच कृपा झाली का?
हो की नाही, तर इच्छा होती गाडी हाणली तर गुलाल लागला पाहिजे. असल्या बैलाला गुलालासाठी म्हणजे धडपड.
हा बरोबर आहे की एवढ्या मोठ्या बैलाच्या गाडीवर बसायचं आणि
आज 2 वर्ष झालं मी बी धडपडतोय त्याच्यासाठी.
हा,
पहिल्यांदाच बसला आणि पहिल्यांदाच एक नंबर झाला,
पहिल्यांदा
पहिल्यांदाच एक नंबर.
म्हणजे खूप आनंदी गोष्ट आहे. म्हणजे घडून म्हणजे कुणाच्याच नशिबात नाही पहिल्यांदा आज गाडी एवढं मोठं मैदानमध्ये.
आनंद आनंद झाला तो. नाही नाही नाही, हीच नशीब योगायोग योग घडून आला त्याच्यात नशीब.
नशिबापेक्षा पण जिद्द, जिद्द पाहिजे माणसाला की नाही बाबा बसल्यासारखं काहीतरी सोनं करून
जिद्द,
काहीतरी हा काहीतरी स्वप्न साकार झालं त्याच्यात.
दाखवलं, त्याचा आनंद जास्त आहे.
आनंद जास्त.
खरोखर तुमच्या हातावर बी यश आहे आणि खरोखर तुमच्यात पण यश आहे. का तर देवाच्या गाडीवर बसताना एक नंबर होणं ही मोठी गोष्ट आहे.
हा ते बी बरोबर आहे.
का तर नशीबच म्हणायला लागेल, दोन्ही सगळं जुळून आलं, असं कधी पण जुळून येत नाही.
जुळून जुळून नाही ना सहजासहजी
नाही बरोबर आहे की अचानकच सगळं झालंय.
गुलाल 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 मस्त ही लावलाय आकार गुलाल वरती कपाळावरती. हा बांधव होतं बघा ना, म्हणजे पण मळवटच भरला गुलाल.
हे बांधलं होतं
हा काय आता काय राजा कुठल्या मैदानात?
राजा आता आहे परवा.
राजा बघ आता एक 8 दिवसांनी
परवा मागाशी मग सकाळी गटाला बकासूरची गाडी चालवलं, काय फोन बिन आले का नाही कोणाचं?
नंतर का कोण येत भरपूर आता काय होतं काय जोर वाटलं.
हा नंतर फोन आले का नाही कोणाचं? आणि आता आज तर लय येत फोन हा.
पण आलं तरी काय, शेवटी आता काय येणार की ज्याला त्याला आवड आहे, आवड म्हणलं
शेवटी चांगलं झालंय म्हणलं कॉल येणारच.
कॉल येणार आहेत, बरोबर आहे.
अभिनंदनाचं कॉल येणारच की.
मला तुमच्यापेक्षा ताई जास्त आनंदित झालेल्या वाटतायत, का बरं?
आजचं यश समजा ताईंलाच मी समर्पित केलं या
आप्पाचं स्वप्न पूर्ण झालंय.
होय.
अजून काय पाहिजे?
कशीच.
त्यांनी एवढं मोठं मन करून आपल्याला सांगतंय.
बघा, म्हणजे असे असे बैलगाडी मालकीन पाहिजे.
कसं आहे बघा, गुलाल रोज येणार. एकदा महाराष्ट्र केसरी झालं झालं की सगळं आपल्यालाच कसं.
हो.
आता टार्गेट आहे हिंद केसरी एकदा व्हायचंय आणि आप्पा करून देणार आहेत.
एकदा व्हायचं. निश्चित ताई, तुम्ही हिंद केसरीवाला, सगळ्यांचा आशीर्वाद आहे तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.
चालेल.